रात्री आम्ही बिट्ट्या केलत्या आणि डाळ तडका. आता सकाळी बनवायचं आहे पुऱ्या आणि श्रीखंड आणलेलं आहे. हर्षूले खायचं आहे, है ना हर्षू? तर मग हर्षूसाठी करत आहे आम्ही. थांब ना, मला पुरी कर दे, मग देते ना फोडून तुला. झालं माझं पीठ चुरून. इथं ठेवलं मी भगुनवरी, त्याच्यात तेल टाकणार आहे. मी ठेवलं तेल गरम करायले, तोपर्यंत करत आहे मी पुऱ्या. इकडं इकडं बघा, हर्षूचे पप्पा श्रीखंड फोडत आहेत हर्षूल खायले आणि मी इकडं पुऱ्या काढत आहे हर्षूल खायले. हर्षूले श्रीखंड आवडते.
बरोबर.
हे बघा, हर्षूल प्लेटमध्ये द्यायचं आहे. पहा, हर्षूचे पप्पा म्हणतात, हर्षू तुला आवडते का? आता हर्षू नंदी बैलावानी मान हलवते. दे दे हर्षू इकडं प्लेट. हर्षू प्लेट दे दे हर्षू पप्पा इकडं. तिकडं पहा, हर्षूले श्रीखंड दिलं. एवढं मोठं हर्षू, गरम आहे.
आता पुरे तिकडचे घे.
हर्षू नुसतंच खायला का? हे दिलं ना मी पुरी, काय पुरी सोबत खाय, नाही तर मी घेईन मग.
नाही पुरी.
हर्षू.
ताते ताते ना थंडी होते पुरी है ना.
हं. आणि हे रात्रीच्या बिट्ट्या येतात आणि हे डाळ तडका.
इथे तेवढा बघा तिकडे टाकते आता कमी करते.
पुरी संग खाय, नाही तर मी घेईन. हा दे इकड मग. ते पहा, हर्षू प्लेट घेऊन पळून चालला. हर्षू
इथे बस, इथे बस.
पुरी संग खाय ना, वाव ये ना.
इथं आपण दोघे खाऊ, दोघे खाऊ.
वाव लागते ना, खाऊन तर बघ, खाऊन बघ ना. पा, हर्षू श्रीखंड आणि पुरी नाही खात, नुसताच खात आहे. हर्षू पुरी संग ग- खाऊन बघ ना. चारवा हर्षू ते एक घास खाऊन बघ ना, मग चॉकलेट देते ना तुला.
टाक.
खाऊन बघ ना, एक घास खाय ना, पाय वाव ये ना, वाव ये ना, पाय ना.
टाक.
हर्षू हे पा, हर्षू त्याच्या कुत्तूला पण चारत आहे.
बस आता बाजू.
हर्षूसाठी शेप कापला ना हर्षूचे पप्पाच खायले का?
जा.
हं.
काय
चपाकू तुला बी चारते हर्षू.
काय?
आणि हर्षू बी खात आहे.
ते जळायला लागलं ते.
हर्षू पाव कुत्तूच्या नाकाले लाव. हर्षू श्रीखंड खात आहे आणि हर्षूचे पप्पा रात्रीच्या बिट्ट्या आणि डाळ तडका खात आहे. मी वाढून दिलं. आणि हर्षू पुरी संग नाही खात श्रीखंड, नुसतंच खात आहे. आईस्क्रीम आईस्क्रीम म्हणू म्हणू.
आता नंतर खात नाही आता हर्षू.
आता नंतर हर्षूला देत नाही मी, ते पुरीच बरोबर खात नाही ना. कसं आहे हर्षू? वाव आहे. ते हर्षूचे पप्पा चुरत आहेत बिट्ट्या त्यातनी. झाल्या माझ्या पुऱ्या सर्व काढून आणि आता श्रीखंड आणि पुऱ्या खाणारे आम्ही. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बहीण भावांनो. आणि माझा हर्षू घोडा खेळत आहे, हर्षूचे पप्पा जेवण करत आहेत. हर्षू बाय बाय कर, बाय बाय कर हर्षू. उमा दे.